नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
काकडे वस्ती ते PKGM school या रस्त्यावर वाहतूक कोंडी होत असून सध्या 10वी ते 12वी मुलांचे बोर्ड परीक्षा सुरू असून मुलांना पायी चालण्याशिवाय पर्याय राहिला नसून सर्वत्र ड्रेनेजचे खोदकाम चालू आहे. अवजड वाहनांची वाहतूक बंदी असताना सर्रास अवजड वाहनांची ये जा चालू आहे. त्यावर कार्यवाही का होत नाही असा सवाल आता संतप्त पालक करीत आहेत. दिवसेंदिवस वाहतूक नियंत्रण पोलिसांकडून दुर्लक्ष होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच या भागातील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली असून प्रशासनाच्या हलगर्जीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या भागात वाहतूक कोंडीचे दुसरे कारण म्हणजे रस्त्यावरील अतिक्रमणे खूप प्रमाणात वाढली आहेत. त्यांच्यावर कार्यवाही का होत नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.